नमस्कार मित्रांनो, मी शरद तुमचं शरद रेसिपी आपल्या मराठी चॅनलमध्ये खूप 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 मनपूर्वक स्वागत करीत आहोत. आज मित्रांनो मी तुमच्यावर अगदी सोयाबीनची भाजी बनवण्याची अगदी युनिक आणि नवीन रेसिपी शेअर करणार आहे, जी की रेसिपी मित्रांनो याआधी तुम्ही कोणत्याही प्रकारच्या चॅनलवरती पाहिली नसेल. अगदी मित्रांनो साधी सोपी पद्धत आहे, पण चवीला एकदम अप्रतिम ही रेसिपी तयार होते. तुम्ही मित्रांनो एक पोळीऐवजी दोन पोळ्या सहज खाऊन जाल. चला मग मित्रांनो नवीन प्रकारची सोयाबीनची भाजी बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो सोयाबीनची भाजी तयार करण्यासाठी आपल्याला सोयाबीन भिजवायचे आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये 2 कप म्हणजे 250 ग्राम इतके सोयाबीन मी ॲड करत आहे. मी इथे मोठ्या साईजचे सोयाबीन येतात ते घेतले, तुम्ही स्मॉल साईजचे सोयाबीन येतात ते घेतले तरीही चालतील. आता मित्रांनो हे सोयाबीन आपल्याला भिजण्यासाठी ठेवायचे. त्यासाठी आपल्या सोयाबीनमध्ये भरपूर पाणी ॲड करून छानपैकी हे सोयाबीन आपल्या या पद्धतीने पाण्यामध्ये सोक करण्यासाठी आता 15 मिनिटांकरिता ठेवायचे आहेत. सोयाबीन मित्रांनो भिजण्यासाठी ठेवून मला परफेक्टली 15 मिनिटं आले आहेत. 15 मिनिटांनंतर आता सोयाबीन तुम्ही पाहू शकता पूर्णपणे छानपैकी इथे भिजला गेला आहे. जर मित्रांनो तुमच्याकडे सोयाबीन भिजवण्यासाठी टाईम नसेल ना, तेव्हा मित्रांनो एकदम कडक उकळलेलं पाणी सोयाबीनमध्ये ॲड करा आणि फक्त सोयाबीन 5 मिनिटांकरिता साईडला ठेवून द्या. परफेक्ट असे सोयाबीन तुमचे भिजले जातील. आता सोयाबीन भिजवलेलं पाणी मित्रांनो मी संपूर्णपणे काढून घेतलेलं आहे. तसे मित्रांनो मी सोयाबीनला देखील थोडंसं प्रेस करून त्यामध्ये असलं एक्सेस वॉटर काढून घेतलेलं आहे. जस्ट मित्रांनो सोयाबीनचं जेवढं पाणी काढता येईल तेवढं आपल्याला काढण्याचा प्रयत्न करायचा. यामध्ये हातामध्ये सोयाबीन घ्यायचं आणि यामध्ये प्रेस करायचं, म्हणजे संपूर्ण पाणी सोयाबीनमधलं निघलं जातं. आता हे सोयाबीन साईडला ठेवून द्यायचे आहेत. आता मित्रांनो सोयाबीनची भाजी करण्यासाठी बेसिक असं सिंपल वाटण तयार करून घेत आहोत. वाटण तयार करण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करायचं आहे अर्ध वाटी इतकी फ्रेश कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 आपल्या लसणाच्या पाकळ्या ॲड करायचा आहे, 2 इंच इतका अद्रक. तसे मित्रांनो अगदी 5 ते 6 आपल्याला कढीपत्त्याचे पाने ॲड करायचे आणि छानपैकी फ्लेवर आणि कलर येतं. एक मीडियम साईजचा कांदा 4 तुकड्यामध्ये कट करून ॲड करायचा आहे, तसे ॲड करायचा आहे. एक मीडियम साईजचा टोमॅटो स्लाइसमध्ये कट करून ॲड करायचा आहे. बस मित्रांनो बेसिक वाटण तयार करण्यासाठी आपल्याला एवढेच साहित्य पाहिजे आहे. आता हे वाटण आपल्या 30 सेकंदाकरता या पद्धतीने चर्न करायचं आहे. हे बघा मित्रांनो थोडंही पाणी न ॲड करता एकदम मस्त असं सिम्पली आपलं वाटण इथे तयार झालेलं आहे. आता हा तयार वाटण थोड्या वेळाकरता साईडला ठेवून द्यायचं आहे. आता मित्रांनो सोयाबीनची भाजी तयार करण्यासाठी एक पॅन मी हाय फ्लेमवरती गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला सर्वप्रथम 4 टेबलस्पून म्हणजे 4 मोठे चमच इतकं तेल ॲड करायचं आहे. तेल थोडंसं जास्तच घाला म्हणजे तरी छानपैकी भाजीला येते. तेल छानपैकी गरम झाले तर गरम तेलामध्ये ॲड करायचे सर्वप्रथम खडे मसाले. खडे मसाल्यामध्ये घेतले 5 लवंग, 5 मिरी, 1 जावित्री, 1 दालचिनीचा तुकडा, 2 तमालपत्र, तसेच 2 छोटी विलायची मधून फोडून घेतलेले आणि 1 चमच इतके जिरे. बस मित्रांनो खडे मसाले एवढेच ॲड करायचे. चक्रफूल असेल ते ॲड केलं तरीही चालेल. तसे मित्रांनो फोडणी करत आपल्या 10 ते 12 यामध्ये कढीपत्त्याचे पाने ॲड करायचे आहेत. छानपैकी फोडणी तडतडली केली की लगेच आपल्या यामध्ये वाटण ॲड करायचं आहे. जर मित्रांनो तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा ही सोयाबीनची भाजी बनवली ना तर अगदी तुम्ही बार बार बनवा, इतकी चवीला अप्रतिम तयार होते. एकदा तुम्ही करूनच बघा. जसं आता हे वाटण ॲड केल्यानंतर आपल्याला छानपैकी वाटण तेलामध्ये हार्डली आता 2 ते 3 मिनिटांकरता परतवून घ्यायचं आहे.
हे बघा मित्रांनो, परफेक्टली 3 मिनिटाकरता वाटण मी छानपैकी ते परतवून घेतलेलं आहे. वाटणाने बघा साईडला संपूर्ण तेल छानपैकी इथे सेपरेट केलेलं आहे. तसे वाटणाचा कलर बघा आधीपेक्षा डार्क झालेला आहे. आता मित्रांनो आपल्या वाटणामध्ये स्पायसेस ॲड करायचे आहे. एक मोठा चमच इतके लाल तिखट, अर्धा चमच इतकी हल्दी पावडर आणि 1 चमच इतकं मीठ. मीठ मित्रांनो तुम्ही चवीनुसार इथे वापरू शकता. जस्ट मित्रांनो घरातली फक्त आपले 2 ते 3च मसाले ॲड करायचे आहे. भाजी एकदम अप्रतिम तयार होते. कोणतेही बाहेरचे एक्स्ट्रा मसाले यामध्ये ॲड करण्याची बिलकुल गरज नाहीये. आता हे ॲड केलेले मसाले फक्त आपल्या 10 सेकंदाकरता या पद्धतीने वाटणामध्ये परतवून घ्यायचे आहे. हे बघा छानपैकी मसाले परतवले गेले की आता आपल्या छानपैकी भाजीमध्ये ॲड करायचं आहे आपण सोक केलेले soyabean. soyabean मित्रांनो मी इथे डायरेक्ट मोठेच ॲड केले आहे, तुम्ही तुकड्यामध्ये कट करून देखील ॲड करू शकता. तसे मित्रांनो ॲड करायचं आहे अगदी 1 ग्लास इतकं पाणी. त्याचप्रमाणे मित्रांनो मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण होतं त्यामध्ये देखील मी थोडंसं पाणी ॲड करून छानपैकी ते देखील भाजीमध्ये ॲड करून दिलेलं आहे. आता जस्ट मित्रांनो स्पॅच्युलाच्या सहाय्याने सर्व भाजी आपल्याला मिक्स आउट करून द्यायची आहे. तसे मित्रांनो सोयाबीनची भाजी बनवण्याची आणखीन एक टीप तुमच्याबरोबर शेअर करत आहे. जर मित्रांनो तुमच्याकडे अमूल कंपनीची फ्रेश क्रीम असेल ना, ती तुम्ही इथे अर्धा कप म्हणजे 100 ग्राम इतके ॲड करा, ज्याने तुमची भाजी एकदम नेक्स्ट लेवलला टेस्टी बनेल. जस्ट तुम्ही तुमच्या बोटात चाटत बसा, इतकी चवीला अप्रतिम तयार होते. नक्की तुम्ही करून बघा. तसे मित्रांनो फ्रेश क्रीमऐवजी तुम्ही इथे 10 ते 15 काजूची पेस्ट करून छानपैकी यामध्ये ॲड करू शकता, त्याने देखील भाजी खूपच चविष्ट लागते. भाजी छानपैकी मिक्स आउट करून झाली की आता आपल्या पॅन लीडने कव्हर करून देऊन फक्त ही भाजी हाय फ्लेमवरती आपल्या 10 मिनिटांकरता कुक करायची आहे. सोयाबीनची भाजी मित्रांनो हाय फ्लेमवरती मला कुक होण्यासाठी ठेवून परफेक्टली तर 10 मिनिटं झालेली आहे. 10 मिनिटांनंतर आता पॅनवरून झाकण मित्रांनो मी काढून देत आहे. वाव, मस्त संपूर्ण घरामध्ये सोयाबीन भाजीचा अगदी घमघमाटाचा सुगंध सुटलेला आहे. यावरून तुमच्या लक्षात येईल सोयाबीनची भाजी किती टेस्टी तयार झालेली आहे. तसे मित्रांनो भाजीच्या साईडला बघा किती सुंदर प्रकारे एकदम मस्त अशी तरी सुटलेली आहे. अगदी मित्रांनो खूपच टेस्टी ही भाजी तयार होते. जस्ट मित्रांनो आता स्पॅच्युलाच्या सहाय्याने भाजी आपल्याला मिक्स आउट करून द्यायची आहे. हे बघा मित्रांनो भाजीमध्ये ग्रेव्ही देखील एकदम परफेक्टली तयार झालेली आहे. ग्रेव्ही जर मित्रांनो तुम्हाला इथे पातळ करायची आहे तुम्ही करू शकता, तसं मित्रांनो या ग्रेव्हीला तुम्ही घट्ट देखील करू शकता. आता मित्रांनो आपली सोयाबीनची भाजी परफेक्टली रेडी झालेली आहे. आता मी आपली गॅसची फ्लेम बंद करून देत आहे. आता मित्रांनो तुम्हाला ही गरमागरम भाजी मी सर्व करून दाखवणार आहे. सोयाबीनची भाजी सर्व करण्यासाठी मी इथे एक सर्विंग कढई घेतली. सर्विंग कढईमध्ये मी भाजी सर्व करून देत आहे. सोयाबीनच्या भाजीचा टेक्स्चर, कलर आणि एकदम क्रीमीनेस पाहू शकता. अगदी परफेक्ट ढाबा स्टाईल रेस्टॉरंटसारखी भाजी तयार झालेली आहे. नक्की मित्रांनो तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला प्रचंड आवडेल. चवीला एकदम अप्रतिम ही भाजी तयार होते. जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा, तसे आपल्या चॅनलला मित्रांनो प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा विसरू नका. चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करणं बिलकुल निशुल्क असतं, लगेच मित्रांनो आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. काय मग राव ट्राय करून पाहताय आणि रेसिपी नक्की ट्राय करा. तसं व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार.